नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यामध्ये. मित्रांनो, भोर या ठिकाणी दिनांक 14 फेब्रुवारी रोजी भव्यदिव्य असं एक आदत एक बैल मैदान संपन्न होणार आहे. वाघजाई केसरी असं या मैदानाचं नाव असून या मैदानाचं नियम अटी कशा आहेत, या मैदानाचं स्वरूप कसं आहे आणि हे कशा पद्धतीनं पार पडणार आहे, हे सगळं आपण या मुलाखतीच्या माध्यमातून आयोजकांकडनं जाणून घेणार आहोत. चला तर मग.
नमस्ते. नमस्कार.
आपलं नाव दादा?
मी सागर सुरेश वालगुडे, खजिनदार, भोर तालुका बैलगाडी संघटना.
काय सांगाल दादा, मैदानाच्या संदर्भामध्ये मैदान किती तारखेला आयोजित केले?
14 तारखेला वाघजाई यात्रेनिमित्त आयोजित केलेलं आहे.
कितवं पर्व आहे तुमचं हे?
हे पहिलंच पर्व आहे.
बरं, आणि मैदान कुठं होणार आहे एक्झॅक्ट?
हे मैदान भोर जी जी जुनी फाटी आहे, एक आदत एक बैलसाठी जे नामांकित फाटी आहे, कचरा डेपोची फाटी, तिथं आयोजित आहे.
मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
परवानगीची प्रोसेस निम्म्यापर्यंत झाली आहे. उद्या परवापर्यंत तुम्हाला परवानगी ही बघायला मिळेल.
हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, अखिल भारतीय बैलगाडी संघटना आणि महाराष्ट्र शासन यांनी घालून दिलेल्या नियमाटीनुसार पार पडेल का?
सर्व नियमाटीनुसार महाराष्ट्र शासनाच्या बैलगाडी संघटनेच्या अंतर्गतच हे मैदान होईल.
बरं, आता काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, बक्षिसाचं स्वरूप प्रथम ते शेवटपर्यंत सगळं सांगा.
हे एक भोर तालुक्यातील पहिल्यांदाच एक आगळं वेगळं मैदान आपण घेतोय की जे सर्वसामान्यांचा विचार करून, गोरगरीब बैलगाडी मालकांचा विचार करून हे बक्षीस आपण पहिल्या नंबरपासून 1 ते 8 नंबरपर्यंत आपण 21-21 हजार रुपये असं बक्षीस ठेवणार आहोत.
आणि प्रवेश फी?
प्रवेश फी ही आपण संघटनेनं जो नियम आहे संघटनेचा आपले 1%, तर आपण जर 51,000 रुपये जर पहिलं बक्षीस ठेवून जर 8 नंबरपर्यंत जर बक्षीस ठेवली तर 1,60,000 62,000पर्यंत जाते. पण एक सर्वसामान्यांचा विचार करून आपण 1,68,000 बक्षीस ठेवतोय.
म्हणजे टोटल
टोटल 1,68,000 होती 8 बक्षिसांची.
21 21.
21 21नं. हे मैदान हे आपण पैसे कमवण्यासाठी नाही तर काहीसाठी नाही, तर एक सर्वसामान्य बैलगाडी मालकांचा विचार करून आणि एक यात्रेचं स्वरूप यावं आणि जास्तीत जास्त गोरगरिबांना गुलाल लागावा यासाठी आपण हे मैदान घेतोय.
याबाबत संघटनेच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांशी चर्चा करण्यात आली, त्यांची परवानगी घेण्यात आली का?
आपण विलास भैया यांच्याशी फोनवर चर्चा करून आपण प्रवेश फी पण ठेवलेली आहे आणि चर्चा आबा शेवाळे यांच्याशी पण चर्चा करून आपण हे आज निर्णय घेतलेला आहे.
बरं, आता ऑनलाईन नोंद चालू आहे का मैदानाची?
हा, ऑनलाईन नोंद चालू झालेली आहे आजपासून.
बरं.
आजपासून ते 13 तारखेला दुपारी 3 वाजेपर्यंत आपण ऑनलाईन नोंद ठेवणार आहोत.
आता तुम्ही 1 ते 8 21,000 रुपये बक्षीस ठेवलेले, 500 रुपये प्रवेश फी ठेवलेली. ह्याच्या व्यतिरिक्त जर गाड्यांची संख्या वाढली तर क्वार्टर फायनल होईल का किंवा क्वार्टर फायनलला काय बक्षीस देण्यात येईल का?
विलासभाई यांच्या म्हणण्यानुसार आणि गाड्या जर जास्त जुळाल्या तर यात्रा कमिटीचं पण असं म्हणणं आहे की जर गाड्या जुळाल्या, तर आपण ज्या 2 नंबरच्या गाड्या उतरतील त्यांना योग्य ते बक्षीस आपण देऊया, रोख रकमेचे योग्य ते बक्षीस देऊया.
रोख रकमेचं बक्षीस असेल. बरं, या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही आव्हान काय करताल महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना?
आपण सर्वसामान्य बैलगाडी मालकांना, सर्व बैलगाडी मालकांना की एक आवाहन करतो की लवकरात लवकर नोंद करून आणि बहुसंख्य जणांनी येऊन इथं मैदानाची शोभा वाढवावी हे आपण आवाहन करतोय.
चालते, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
दादा नमस्ते, आपलं नाव दादा?
नमस्ते, संदीप शंकर शेटे.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, कशानिमित्त मैदान आयोजित केले?
मैदान हे मायपौर्णिमेनिमित्त आयोजित केलेले आहे. ग्रामदैवत वाघजाई माता पैलवान प्रतिष्ठान तर्फे एक मैदान आयोजित केलेले आहे. मैदानाचं हे पहिलेच वर्ष आहे.
बरं, आणि ह्या फाटीवरती किती मैदान होऊन गेले तिथून मागं?
आतापर्यंत या फाटीवरती 4 मैदान होऊन गेलेत, हे 5वं मैदान आहे.
पाचवं मैदान आहे. आता मैदानातली माती कशी आहे?
मैदानातली माती काळवट आहे.
काळवट आहे. बरं, आता मैदानामध्ये एकूण किती फाट्या करण्यात आल्या आहेत?
मैदानामध्ये एकूण 8 फाट्या करण्यात आलेल्या आहेत.
बरं, फाटीच्या आतातमधलं अंतर किती ठेवण्यात आलं आहे?
फाटीच्या 8-8मधलं अंतर 15 फुटाचं आहे.
त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
5 गट थांबू शकतात एका वेळेस.
निकाल रेषेच्या समोर किती थांबण्यासाठी जागा आहे?
निकाल रेषेच्या समोर साधारण 1000 फूट जागा आहे थांबण्यासाठी.
बरं, आणि आदतचं मैदान आहे त्याच्यामुळे पल्ला कसा ठेवण्यात आला आहे दादा?
750 फुटाचा पल्ला ठेवण्यात आलेला आहे.
बरं, आणि मैदानाला एकूण किती टक्के बॅरिकेड असणार ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी?
साधारण 250-250 फुटाची दोन्ही साईडला बॅरिकेड असणार आहेत, लोखंडी बॅरिकेड असणार आहे.
बरं बरं, आणि त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी कॅमेऱ्याची व्यवस्था करण्यात, पट्टीची व्यवस्था करण्यात आली.
सुट्टीच्या ठिकाणी कॅमेरा असणार आहे. पट्टीची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
त्याचबरोबर तिथं झेंडापंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
झेंडापंत म्हणून सोमनाथ जगदाळे काम पाहणार आहेत.
बरं, आणि या मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
या मैदानाचं समालोचन मयूर तळेकर आणि प्रवीण शिवतरे.
बरं, आणि पुढं सुट्टीच्या ठिकाणी कॅमेऱ्याची व्यवस्था आहे.
हो, सुट्टीच्या ठिकाणी कॅमेऱ्याची व्यवस्था आहे.
त्याचबरोबर ज्या दिवशी मैदान संपन्न आहे त्या दिवशी संपूर्ण दिवसभर ह्या ठिकाणी पशुवैद्यकीय अधिकारी उपलब्ध असणार आहेत.
पशुवैद्य अधिकारी, ॲम्ब्युलन्स सर्व व्यवस्था असणार आहे.
मैदान शहरापासून थोडंसं लांब आहे, टेकडीच्या जवळ आहे, त्याच्यामुळे पिण्याच्या पाण्याच्या टँकरची व्यवस्था.
हो, पिण्याच्या पाण्याच्या टँकरची व्यवस्था केलेली आहे, पाण्याची व्यवस्था केलेली आहे, काय अडचण नाही.
हां, या मैदानात ज्या त्रुटी आहेत त्या त्रुटी त्या ठिकाणच्या त्या त्रुटी दूर केल्या जातील का?
हां, ज्या ज्या आम्हाला ज्या त्रुटी वाटत आहेत त्याच्या आम्ही आता उपाययोजना केलेली आहे. अजूनही तुमच्या मार्गदर्शनाखाली जे असेल ते करून घेऊ सगळं, काय अडचण नाही.
या मैदानाचं रोलिंग वगैरे कधी पूर्ण होईल सगळं?
आजच्याला आज बोलवले, आज संध्याकाळपर्यंत सगळं रोलिंग पूर्ण होईल.
त्याचे फोटो व्हिडिओ आम्हाला पाहायला मिळतील परत?
हो, आज संध्याकाळीच पाहायला मिळतील व्हिडिओ सगळे.
या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी असं काय का?
असं काही नाही.
बरं, या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान करताल नोंदीच्या संदर्भामध्ये?
आता हे बैलगाडा जे आपण स्पर्धा भरवलेली आहे, हे जे आजूबाजूच्या आमच्या तालुक्यातले, पुणे जिल्ह्यातले जे सर्वसामान्य बैलगाडा मालक आहेत त्यांच्यासाठी भरवलेले आहे की हे जास्तीत जास्त संख्येने सहभागी झाले पाहिजेत. प्रवेश फी कमी ठेवलेली आहे, बक्षीस एकसारखी ठेवलेली आहे. तेवढीच अपेक्षा किंवा सर्वांना समान न्याय मिळावा म्हणून तेवढे ठेवले.
बरं, चालते, धन्यवाद दादा. आपल्या समवेत आहे महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध समालोचक मयूर तळेकर विंग. मयूर शेठ नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य व भोर तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार संपन्न होईल का?
हो, या नियमाटीनुसारच हे मैदान संपन्न होणार आहे.
काय नियम अटींचं सांगा, कशा पद्धतीने असणार आहे आदतचं मैदान? त्यामुळे
मैदान हे एक आदत एक बैल आहे. या पाठीवरती जवळजवळ मला वाटतं गुढीपाडव्याला 2 ते 3-4 मैदानं या ठिकाणी होऊन गेलेली आहेत. ही या ठिकाणी चौथं ते पाचवं मैदान या ठिकाणी भरणार आहे. वाघजाई देवीच्या यात्रेनिमित्त दिनांक 14/2/2025 रोजी एक आदत एक बैलाचं मैदान होणार आहे. मैदानाचं आपल्याला आयोजन नियोजन कशा पद्धतीने आहे, अखिल भारतीय बैलगाडी संघटनाचे वरिष्ठ पदाधिकारी असतील, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे सचिव विलास देशमुख वाई यांच्याशी या ठिकाणी आयोजकांशी चर्चा करून जी प्रवेश फी होती 600 रुपये ती या ठिकाणी कमी केली. प्रवेश फीचा सांगण्याचा उद्देश असा की प्रवेश फी का अशी ठेवली आहे आणि बक्षीस का असं ठेवलेलं आहे, कारण शेवटचा जो नंबर करतो त्याला या ठिकाणी 7,000 रुपये कुठं 10,000 रुपये भेटतात, परंतु या ठिकाणी 51,000 रुपये ठेवलं तर आपण या ठिकाणी प्रवेश फी 500 रुपये घेतो. तर आणि पहिली बक्षीस आयोजक कमिटीनं 7च ठेवली होती, परंतु या ठिकाणी 8 बक्षिसांची या ठिकाणी एक बक्षीस वाढवलं आणि एकूण संख्या 8 बक्षिसांची या ठिकाणी केली आणि प्रवेश फी संघटनेच्या नियमानुसारच या ठिकाणी 1% आहे. बैलगाडी मालकाला वाटेल की पहिलं बक्षीस काही जण 1 लाख ठेवतात, मग तिथं 1,000 असतं, मग आता इथं 21,000 आहे, मग इथं 500 का, तर त्याचे सगळं समजून घेण्यासाठी आयोजकांना वरिष्ठांनी सांगितलं त्या पद्धतीनं आपल्याला आयोजकांनी आपल्याला बाईटद्वारे सांगितलेलं आहे. त्या पद्धतीने ही अशा पद्धतीने बक्षिसाची उपाययोजना आहे. त्याचबरोबर फाटीतील अंतर असेल, पल्ला किती आहे, त्याचबरोबर पाळण्यासाठी बैलांना किती आहे, ज्या उपाययोजना आहेत या ठिकाणी समोर असतील खाली असतील, पुढंसुद्धा थांबण्यासाठी भरपूर जागा आहे. बैलगाडी मालकांनी कोणत्याही प्रकारची मनात शंका कुशंका न बाळगता मैदानाला उपस्थित राहावे, मैदानाची शोभा वाढवायची आणि नोंद या ठिकाणी मैदानाची आजपासून चालू झालेली आहे. मैदानाची नोंद आपण लवकरात लवकर करून मैदानाला सहकार्य करायचं आहे.
या मैदानामध्ये बैलाच्या कोणत्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
हां, बैलाचा नियम आणि अटी सांगायचं राहिल्या, खाली या ठिकाणी पट्टी आहे, पट्टीवरती या ठिकाणी बैलाचा पाय असेल तर गाडी बाद दिली जाणार आहे पुढं, परंतु पट्टीवरती थोडा पाय असेल, पट्टीच्या पुढे 1 इंच आला तरी गाडी बाद दिली जाणार आहे. त्याचबरोबर बैलाचा एक पाय किंवा छकडीचं एक चाक पलीकडच्या तासामध्ये गेलं, जे संघटनेचे नियम आहेत त्या नियमानुसारच मैदान होणार आहे. त्याचबरोबर निकाला बैलाचा कोणताही अवयव कोणताही पार्ट पुढं दिसेल त्यावरती निकाल दिला जाणार आहे. त्याचबरोबर बैलाचा किंवा शिफ्टीचा किंवा या ठिकाणी चावा जरी कुणी घेतला ड्रायव्हरनं तर ती गाडी बाद दिली जाईल. लाठीचा, काठीचा, टोच्याचा कोणत्याही प्रकारचा कोणी या ठिकाणी बैलगाडी मालकाला त्रास होईल असा कोणताही शासनाने दिलेल्या नियमाप्रमाणेच मैदान होणार आहे. असं कोणतंही उल्लंघन केलं, निदर्शनास आलं, ऑब्जेक्शन घेतलं, गाडी बाद केली जाणार आहे. अशा पद्धतीने नियमावली असणार आहे.
गटाला समान गाड्या उतरल्या तर कशा?
गटाला जर समान गाड्या झाल्या, समजा जर आपली गट कमी झाली तर आपण त्याला चाल देऊ. जर गाड्यांची संख्या जास्त झाली आणि कट टू गट गट झाली, फाटी आपल्याकडे या ठिकाणी 8च आहेत, 512 गाड्यांचीच नोंद घेतली जाईल. बैलगाडी मालकांनी जर कमी झाल्या तर आपण गटाला चाल देऊ, परंतु सीमेला आपल्याला या ठिकाणी चाल देता येणार नाही. सीमेची या ठिकाणी 8 सीमे होणार आहेत, 8 गाड्या फायनल लावणार आहेत. आणि जर का सीमेला जर सामना झाला तर मैदानी एक आदत एक बैलाच आहे. जर आपल्याला सामना दिला तर आपल्या त्या दोन्ही गाड्यातला एक आदत आणि एक बैलच पळवायचा आहे, अन्यथा आपण आदत आदत पळवला तरी चालेल, परंतु दोन बैल आपण मोठी पळवू शकत नाही. अशा पद्धतीनं मैदानाची नियम आणि अटी असणार आहे.
बरं, आणि आता काय आव्हान करताल महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना?
आता आयोजक कमिटीचे अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, वाघजाईचे यात्रा कमिटीची त्यांनी आपल्याला सांगितले की जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे. पहिला क्रमांक करणार आहे तो सुद्धा 21,000चा मानकरी ठरणार आहे आणि शेवटचा क्रमांक करणार आहे तो सुद्धा 21,000चा करणार आहे. प्लस बक्षिसाची संख्या या ठिकाणी 8वी केलेली आहे. जर संख्या जर वाढली तर क्वार्टर फायनलची या ठिकाणी नोंद जर वाढली तर आयोजक कमिटी निर्णय घेईल की या ठिकाणी क्वार्टर सेमी ठेवायचा का.
गाड्यांची नोंद जर वाढली.
ज्या पद्धतीनं मागच्या मैदानात आपल्याला पाहायला मिळालं की क्वार्टर सेमीचा निर्णय डायरेक्ट मैदानात घेतला आणि क्वार्टर सेमीला बक्षीस दिलं, त्या पद्धतीने इथं सुद्धा गाडी मालकांना आनंदाची बातमी आपल्याला येऊ शकते,
निश्चित म्हणजे रोख रकमेचं बक्षीस भेटू शकतं.
भेटू शकते.
चालतंय, धन्यवाद दादा.
धन्यवाद.